नमस्कार, Curries and Chutneysमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण कडवंचीच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर इथे सुरुवातीला आपण पाव किलो एवढं कडवंची घेतलेलं आहे. हे ह्या प्रकारे असतात, अगदी छोटे छोटे. तर आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण ह्याचं जे देठ आणि जो पुढचा भाग आहे तो काढून घेणार आहोत, हे या प्रकारे. तर इथे आपण आता सगळे जे कडवंची आहेत ते स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे स्वच्छ धुवून देखील घेतलेलं आहे. तर इथे एक गड कढाई गरम करत ठेवलेलं आहे. त्यात आता आपण जे स्वच्छ केलेले कडवंची आहेत ते घालून घेऊयात. एक चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे आणि हे जे कडवंची आहेत आपल्याला ते छान मस्त असे भाजून घ्यायची आहेत. एक सात ते आठ मिनिट आपण यांना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. कडवंची हे अगदी छोटे असतात, पावसाळ्यात जास्ती येतात हे, आणि ही एक रानभाजी आहे. आणि आता तुम्ही इथे बघू शकताय जी कडवंची आहे ती अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि हे आपण बाजूला ठेवून देऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण पुन्हा एक दोन ते तीन चमचे एवढं तेल घालून घेणार आहोत. तेल गरम झालं की त्यात लसूण, जिरं आणि कढीपत्ता आपण भरपूर असं ठेचून घेतलेला आहे, ते घालून घेऊयात. एकच मिनिटभर परतून घेऊयात. त्यात पाव चमचा आपण हिंग घालून घेऊयात. छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे मी जी तूर डाळ आहे, अर्धी वाटी तूर डाळ मी दोन तास अगोदर भिजू घातलं होतं. छान भिजलं की आपण ते देखील ह्या फोडणीत घालून घेऊयात आणि आपल्याला ही जी डाळ आहे ती अगदी छान असं परतून घ्यायचं आहे तेलात. तर इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ अगदी छान परतली गेलेली आहे. आता आपण ह्यात मसाले घालून घेऊयात. सुरुवातीला आपण एक चमचा लाल तिखट घालून घेऊयात. आपण जो सोलापुरी काळा तिखटचं रेसिपी घातलं होतं ते इथे मी दोन चमचे मसाला घालत आहे. इथे आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पाव चमचा हळद घातलेला आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊयात जोपर्यंत ह्याला छान तेल सुटत नाही. तुम्ही इथे बघू शकता हे सगळं अगदी व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे, छान तेल देखील सुटलेलं आहे. आता ह्यात आपण जे मगाशी आपण कडवंची भाजून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि हे आपल्याला अगदी व्यवस्थित सगळं असं नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कडवंची हे खूपच गुणकारी आहे, मधुमेह ज्यांना आहे त्यांच्यासाठी हे खूपच गुणकारी आहे. आता इथे आपलं जे कडवंची आणि डाळ आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. एक वाफ काढून घ्यायचा आहे. एक पाच मिनिटानंतर छान वाफ आलेली आहे आणि इथे जी आपली कडवंचीची भाजी आहे ती अगदी खाण्यासाठी तयार आहे. सो तुम्ही देखील ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा आणि ही रेसिपी अगदी तुम्ही गरमागरम सर्व करा. ताज्या किंवा शिळ्या भाकरीबरोबर हे अगदीच भन्नाट लागतं. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.